फोंडशिरस जिल्हा परिषद गटातून जनसेवा संघटनेचे विवेक गवळी यांची निवड जनसेवा संघटनेचे सर्वेसर्वा डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांनी केली, तर पंचायत समिती गणातून सोमनाथ कदम यांची निवड करण्यात आली आहे. विवेक गवळी हे कैलासवासी माजी मंत्री प्रतापसिंह मोहिते पाटील यांचे विश्वासू व खंदे समर्थक म्हणून त्यांची ओळख आहे. माळशिरस तालुक्याच्या पश्चिम भागात जनसेवा संघटनेचं काम करत असताना डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जनसेवेच्या माध्यमातून अनेक वेळा सामुदायिक विवाह सोहळा, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, मोतीबिंदू शिबिर, जिल्हा उद्योग केंद्र कोर्स, महिलांना शिलाई मशीन प्रशिक्षण तसेच जिल्हा उद्योग केंद्रामार्फत महिलांना मशीन वाटप, शेळीपालन प्रशिक्षण, ड्रायव्हिंग लायसन्स शिबिर, जनावरांसाठी पशुसंवर्धन शिबिर तसेच जनसेवा संघटनेच्या माध्यमातून मातंग समाज सभा मंडप, हनुमान मंदिर सभा मंडप, मुस्लिम समाज बांधवांसाठी सभामंडप अशा विविध प्रकारची विविध विकास कामं करून गोरगरीब लोकांच्या हिताची कामं त्यांनी केली आहेत. तसेच शैक्षणिक कामात प्रवेश प्रक्रियेबद्दल देखील कामं. शंकरराव मोहिते पाटील बँकेच्या संचालक म्हणून सतरा वर्ष त्यांनी काम पाहिले. तसेच जनसेवा संघटनेच्या माळशिरस तालुका अध्यक्ष म्हणून त्यांनी बारा वर्ष काम पाहिलंय. त्यांच्या या कामाचा लेखाजोखा पाहता निष्ठावंत कार्यकर्त्याला डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांनी त्यांच्यावरती फोंडशिरस जिल्हा परिषद गटाची जबाबदारी सोपवली आहे.